नमस्कार, मी रोहिणी. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन आता लवकरच होणार आहे आणि गणपती बाप्पाला सर्वात आवडणारा पदार्थ म्हणून ज्याच्या शिरपेचात मानाचा तुरा आहे तो म्हणजे आपला उकडीचा मोदक. तर आज आपण उकडीचे मोदक अतिशय सोप्या पद्धतीने कसे तयार करायचे ते बघणार आहोत. आता सर्वात पहिले आपण मोदकाचं सारण बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे. तूप थोडंसं गरम झालं की यात आपण 2 कप किसलेलं ओलं खोबरं टाकून घेऊया. हे किसलेलं खोबरं मोजूनच घ्यायचं, म्हणजे जेवढं मोजलेलं असेल त्याच्या निम्म्या प्रमाणात आपल्याला गूळ घेता येतो. तर आता हे खोबरं आपण तुपावरती थोडंसं परतून घेऊया. अगदी एखाद मिनिट हे परतून झाल्यावर यामध्ये आपण 1 कप चिरलेला गूळ टाकून घेऊया. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर देखील यामध्ये टाकू शकता. इथे या सारणामध्ये तुम्ही खसखस किंवा ड्रायफ्रुट्स देखील टाकू शकता. तर हा गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये जो गूळ टाकला होता तो पूर्णपणे वितळलेला आहे. आता त्याच्यामध्ये टाकूया आपण पाव चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून टाकायचं आहे. आणि इथे चिमूटभर मीठ देखील मी टाकलेलं आहे. तर या सारणामध्ये अजून मला थोडंसं यामध्ये पाणी वाटते, पण आपण जास्त अजून गरम केलं तर हे सारण कडक होईल. त्यासाठी इथे मी 1 चमचा मोदकाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. यामुळे सारण अगदी लगेचच कोरडं होतं. हे बघा, आपलं सारण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करूया. आता हे सारण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर मोदकाची उकड काढण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे हे तांदळाचं पीठ. तर हे रेग्युलर तांदळाचं पीठ नाही, तर अर्धा किलो इंद्रायणी तांदूळ आणि अर्धा किलो आंबेमोहर तांदूळ त्याला स्वच्छ धुवून, म्हणजे अगदीच चोळून धुवायचं नाही, कारण का त्याच्यातला जो चिकटपणा असतो तो निघून गेल्यावर आपलं पीठ खूप जास्त चिकट होत नाही. तर आपल्याला मोदकासाठी चिकटच पीठ लागतं. तर थोडंसं धुवून झाल्याच्यानंतर ते चाळणीवरती निथळून घ्यायचे आणि नंतर कॉटनच्या कपड्यावरती फॅनच्या खाली सुकवून नंतर त्याला चक्कीतून दळून आणायचं आहे. तर दळत असताना ते तांदळावरती दळून आणायचं, नाहीतर मग त्याला पिवळसर रंग येतो किंवा आपल्याकडचे तांदूळ चक्कीवाल्याला देऊन ते दळून घ्यायचे आणि नंतर मग मोदकाच्या पिठासाठी आपले जे तांदूळ असतात ते दळायला सांगायचे. म्हणजे हे पीठ तयार करण्यासाठी आपल्याला नवीन तांदूळ घ्यायचे आहेत, ज्याचा भात चिकट होतो असे तांदूळ घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्ही याच प्रमाणामध्ये बासमती तांदूळ देखील टाकू शकता, पण फक्त बासमती तांदळाचे मोदक तयार करायचे नाहीत, नाहीतर ते कडक होतात. आणि या तांदळाची अगदी पिठी तयार केलेली आहे बघा, अगदी याच्यामध्ये अजिबात थोडासुद्धा खरबरीतपणा नाही आहे. तर असंच पीठ आपल्याला मोदकासाठी लागणार आहे. आता या पिठामधलं आपण 2 कप पीठ मोदकाची उकड करण्यासाठी घेणार आहोत. आता ज्या कपाने आपण पीठ मोजून घेतलं आहे त्याच कपाने आपल्याला 1 कप पाणी आणि 1 कप दूध घ्यायचं आहे. दुधामुळे मोदक छान पांढरे शुभ्र होतात आणि उकडसुद्धा मऊ होते, त्यामुळे दूध आणि पाणी आपण अर्धा अर्धा घेतलेलं आहे. तुम्ही वाटल्यास पूर्ण पाणी घेऊन त्यामध्ये 2 चमचे दूध टाकून घेतलं तरी चालेल. आता हे दूध आणि पाण्याला उकळी आली की यामध्ये आपण 1 चमचा तूप टाकून घेणार आहोत आणि त्यासोबत टाकायचं आपल्याला चवीपुरतं मीठ.
आणि यामध्ये आता आपल्याला तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर पीठ टाकत असताना एका हाताने टाकायचं आणि एका हाताने चमच्याने व्यवस्थित त्याला ढवळून घ्यायचं आहे. पीठ पण मोजून घेत असताना खूप जास्त गच्च भरायचं नाही आणि दाबून भरायचं नाही, अगदी हलक्या हाताने पीठ भरायचं आहे, म्हणजे पाणी आणि पिठाचं प्रमाण अगदी योग्य होतं. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता इथे गॅस बंद केलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स झालं की यावरती झाकण ठेवून आपण 2 ते 3 मिनिटे ठेवून देणार आहोत. पण खूप जास्त वेळ पण ठेवायचं नाही, आपल्याला हे पीठ थंड होऊन द्यायचं नाही. अगदी 2 ते 3 मिनिटच आपण हे झाकून ठेवणार आहोत. 2 ते 3 मिनिटांनंतर आपण हे पीठ एका ताटामध्ये काढून घेऊया. पीठ अजून गरम आहे, हाताला चटके लागत आहेत. तर इथे या पिठाच्या गुठळ्या आहेत, तर त्या मोडण्यासाठी आपण पोटॅटो मॅशर किंवा पेला, तांब्या काही घेऊन अशा प्रकारे स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे याच्यामधल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तर हे पीठ अजून हलकं गरम आहे तोपर्यंत आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी हाताला पाणी लावायचं आणि अशा प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे. डायरेक्ट याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, नाहीतर पीठ आपलं पातळ होईल. फक्त हाताला पाणी लावायचं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आणि पाण्याचं प्रमाण अगदी योग्य आहे. तर हे बघा, असं पीठ मळून झालं की याच्यामध्ये आपण थोडंसं तूप टाकून घेऊया आणि परत एकदा हे उकड छान असे मळून घेणार आहोत. इथे मेहनत आपल्याला थोडीशी जास्त करावी लागते, पण पीठ व्यवस्थित मळलं की आपले मोदक छान होतात, त्याच्यामुळे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, अगदी लोण्यासारखा हा गोळा झालेला आहे, मस्त पीठ मळून झालेलं आहे आपलं आणि खूप जास्त घट्ट पण नाही आणि खूप जास्त पातळ पण नाही हे पीठ. तर हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि आता आपण मोदक तयार करायला घेऊया. इथे आपली मोदकाची उकड तयार आहे, सारण तयार आहे आणि मोदक तयार करण्यासाठी हाताला आपण पीठ लावणार आहोत. त्यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. साधारण लिंबाचा आकार असतो तेवढा गोळा आपण पिठाचा घेतलेला आहे आणि हातावरती एकसारखं करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि आता हाताला पीठ लावून घेतलेलं आहे आणि याची आता आपल्याला पारी बनवून घ्यायची आहे. आपली जी वाटी असते त्याप्रमाणे आपल्याला ही पारी बनवून घ्यायची आहे. एक अंगठा आपला तळाशी ठेवायचा आणि एक अंगठा वरती घेऊन अशा गोल गोल फिरवून ही पारी आपल्याला बनवून घ्यायची आहे. म्हणजे सर्व साईडला पीठ आपलं व्यवस्थित एकसारखं होतं, कुठे जाड कुठे पातळ असं होत नाही. हे बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर इथे आपली मोदकाची छान अशी पारी तयार करून झालेली आहे. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊया. तर सारण भरत असताना एकदम खूप जास्त भरायचं नाही, थोडंसं सारण आत्ता भरायचं आणि मोदकाच्या कळ्या पाडल्याच्या नंतर नंतर अजून जेवढं लागेल तेवढं सारण भरायचं आहे.
तर आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. या कळ्या पाडत असताना अगदी मोदकाच्या तळापर्यंत ही कळी पाडून घ्यायची आहे, म्हणजे मोदक दिसायला खूप सुंदर दिसतो.
आणि अगदी जवळजवळ ह्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत.
1-2 मोदक होईपर्यंतच कळ्या पाडायला आपल्याला थोडंसं अवघड वाटतं, पण जसं जसं आपण मोदकाच्या कळ्या पाडायला लागतो तसं अगदी पटापट होतात. तर या अगोदर मी मोदकाच्या साच्यामध्ये मोदक कसे तयार करायचे ते सुद्धा मी दाखवलेलं आहे. पोह्यांचे मोदक तसेच आपले उकडीचे मोदक साच्यामध्ये, त्यासोबत कळ्या न पाडता किंवा साच्याचा वापर न करता मोदक, असे 2-3 प्रकारचे मोदक मी शेअर केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. त्या सर्वांच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळतील, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. तर इथे बघा आपण छान अशा ह्या कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता हे सारण थोडंसं कमी वाटतंय तर आपण आता याच्यामध्ये सारण भरून घेऊया. सुरुवातीला जर आपण सारण जास्त भरलं तर आपल्याला ह्या ज्या कळ्या आहेत ते व्यवस्थित पाडता येत नाही, त्याच्यामुळे सारण आपण पहिलं थोडंसं भरून घेतलं आणि आता आपण जेवढं लागलं तेवढं भरून घेतलेलं आहे. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ह्या कळ्या आपल्याला एकत्र करायच्या आहेत. तर दोन्ही आपल्याला हात अशा प्रकारे गोल गोल फिरवत फिरवत आणि एकाच दिशेने आपल्याला ह्या कळ्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा प्रकारे. आणि वरती मोदकाचं तोंड व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे ते उकडताना फुटत नाहीत. आणि जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. यालाच आपल्याला मोदकाचं नाक असं सुद्धा म्हणतात. जेवढं पण एक्स्ट्राचं पीठ आहे ते सर्व काढून घ्यायचं आहे. आणि मोदक बंद करत असताना ह्या कळ्या दबल्या जातात, तर अशा प्रकारे आपल्याला हे खोलून घ्यायचे आहेत. हे बघा खूपच सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. आणि आता अगदी सहज सोप्या पद्धतीने मोदकाची पारी कशी तयार करायची ते दाखवणार आहे. तर पहिल्याप्रमाणेच आपण हे पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि तो पिठामध्ये थोडासा बुडवून घेतलेला आहे. आणि आपल्या घरामध्ये जी खोलगट वाटी असते ती घ्यायची आणि हे बघा अशा प्रकारे त्यामध्ये पिठाचा गोळा ठेवून असं गोल गोल फिरवत फिरवत ही पारी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. अगदी अतिशय म्हणजे झटपट अशी पारी तयार होते. सर्व साईडला हे पीठ एकसारखं येईल अशा प्रकारे पारी तयार करून घ्यायची आहे. बराच वेळा आपल्याला मोदकाची पारी तयार करण्यासाठी खूप वेळ लागतो, तर अशा प्रकारे जेव्हा आपण वाटीमध्ये तयार करतो तेव्हा अगदी झटपट तयार होते. आणि याला पीठ लावल्यामुळे वाटीला सुद्धा चिटकत नाही. पिठाच्या ऐवजी तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. तर गोल गोल फिरवत फिरवत आपण ही पारी तयार करून घेतलेली आहे. अगदी झटपट ही मोदकाची पारी तयार झालेली आहे आणि अतिशय पातळ अशी झालेली आहे बघा. तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर पहिल्याप्रमाणेच आपण यामध्ये मोदकाचं थोडंसं सारण भरून घेतलेलं आहे आणि पहिल्याप्रमाणेच याला कळ्या पाडून घेणार आहोत. आणि बघा पहिल्या मोदकापेक्षा या मोदकाच्या कळ्या छान पडलेल्या आहेत. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जसजशी आपल्याला प्रॅक्टिस होईल तसतसे मोदकाच्या कळ्या छान पाडता येतात. तर आता मोदकाचं सारण आपण थोडंसं यामध्ये भरून घेऊया आणि अगदी हलक्या हाताने या कळ्या आपल्याला एक साईडला करत करत गोल फिरवत फिरवत या मोदकाचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. हे बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे.
तर हा सुद्धा मोदक आपला खूप सुंदर असा तयार झालेला आहे. एकाच वेळेस खूप जास्त मोदक तयार करून ठेवायचे नाही. ज्या चाळणीमध्ये आपण मोदक उकडणार आहोत त्या चाळणीमध्ये जेवढे मोदक बसतात तेवढेच तयार करून घ्यायचे आणि ते उकडण्यासाठी ठेवायचे आहेत, नाहीतर मग ते कडक होतात खूप जास्त करून ठेवले. मोदक उकडण्यासाठी चाळणी घेतलेली आहे आणि त्यावरती केळीचं पान ठेवून घेतलेलं आहे. केळीचं पान नसेल तर चाळणीला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. मोदक केळीच्या पानावर ठेवायच्या अगोदर तो पाण्यामध्ये बुडवून नंतर केळीच्या पानावर ठेवून घ्यायचा आहे. मोदक पूर्ण पाण्यामध्ये न बुडवता फक्त त्याचा तळ पाण्यामध्ये बुडवून नंतर ठेवून घ्यायचा आहे आणि मोदक अगदी चिटकून न ठेवता थोड्या थोड्या अंतरावरती ठेवून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे मोदक उकडून घेण्यासाठी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. पाणी चांगलं उकळलं की मग आपल्याला ही प्लेट याच्यामध्ये ठेवून घ्यायची आहे. हे जर पाणी थंड असेल तर प्लेट ठेवायची नाही, पाणी गरम असल्याच्या नंतरच मोदकाची प्लेट आपल्याला कढईमध्ये ठेवून घ्यायची आहे. आता यावरती झाकण ठेवून साधारण 10 ते 12 मिनिट आपण हे वाफवून घेणार आहोत. मोदक उकडण्यासाठी आपल्याला 10 ते 12 मिनिट लागतात. खूप जास्त त्याच्यापेक्षा खूप जास्त आपल्याला ठेवायचे नाही, नाहीतर मोदक चिवट होतात. तर आता इथे 10 ते 12 मिनिट झालेले आहेत. आपण झाकण खोलून बघूया. आता इथे आपले हे मोदक छान उकडून झालेले आहेत. मोदक उकडले की नाही हे चेक करण्यासाठी हाताला पाणी लावून घ्यायचं आणि पाण्याचा हात मोदकाला लावायचा. मोदक हाताला चिकटला नाही म्हणजे आपला मोदक तयार झालेला आहे. तर सर्व मोदक आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. मोदक उकडल्यावर पण त्याला छान अशी चकाकी येते, तेव्हा आपण समजायचं की मोदक उकडलेले आहेत. तर आपले मस्त असे पांढरे शुभ्र आणि दिसायलाही खूप सुंदर असे मोदक तयार झालेले आहेत. आता कट करण्या अगोदर आपण सर्वात पहिले बाप्पाला नैवेद्य दाखवून घेऊया. बाप्पाला नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि मोदक तुम्हाला मी एक कट करून दाखवते. खूपच मऊ लुसलुशीत असे मोदक तयार झालेले आहेत. सारण पण खूप असं आहे याच्यामध्ये आणि वरून मस्त तूप टाकून घ्यायचं आणि खाण्यासाठी तयार आहे आपला मस्त उकडीचा मोदक. तर यामध्ये तुम्हाला मी खूप साऱ्या टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. अशा रेसिपीज करण्यासाठी खूप सारी मेहनत लागते, त्यामुळे व्हिडिओला एकदा लाईक नक्की करा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. आता गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, त्यामुळे बऱ्याच जणांना ही रेसिपी उपयोगाची होईल. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून पुढे असलेलं बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून मी ज्या रेसिपीज अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुमच्या मोबाईलवरती येतील. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.